माता तू जगताची पाळीची, विश्वकुटुंब कासवी परी, करीची रक्षणा पक्षिणी परी, पिले जरी भुईवरी. तू व्याप्ती विश्व माये परी, महाकाली महादुर्गा महाशारदा, हेची रूपे तू विविध परी, परी एकच रूप सर्व परी, जगत माता विश्वसुंदरी त्रिपुर भैरवी. आई जगदंब जगदंब जगदंब. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मैनागिरी पर्वतावरील नवदुर्गा. मूळ माया आई यमाईच्या औंदासुराबरोबर झालेल्या निर्वाणीच्या युद्धामध्ये केदारनाथांनी ए माई अशी साथ घालताच तुकाई यमाई मोकळाई अशा त्रिविध रूपात प्रकट झाली. त्यामध्ये तुकाई ही आईच्या अकराळ विक्राळ रूपात प्रकट झाली. त्यामध्ये तुकाई आईचे अकराळ विक्राळ प्रकट रूप. तुकाईने मैनागिरीवरील रत्नासुराच्या सर्व सैन्याला यमसदनाला धारणारी, कर्पूर तीर्थावर वास करणारी, मूळ माया यमाईची प्रासंगिक उपावतार असणारी हीच नवदुर्गा अर्ध्यापेटावर वास्तव करणारी मूळ माया म्हणजेच तुकाई.